कालादिरूपे कालेशे कालाकालविभेदिनि। सर्वस्वरूपे सर्वज्ञे जगद्धात्री नमोऽस्तु ते। काल हे तुझेच रूप असून त्या कालाची स्वामिनीही तूच आहेस. तसेच अकाल म्हणजे त्रिगुण रज, तम आणि सत्व ह्या गुणत्रयाचे तारतम्य बिघडल्याने होणारा परिणामही तूच आहेस. ह्या दोन्ही गोष्टींचं प्रवर्तन करणारीही तूच आहेस. तू सर्वज्ञ आहेस. अशा या जगद्धात्री देवी तुला नमस्कार असो.